इंदिरा एकादशी व्रत अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला म्हणजेच उद्या साजरा केला जाणार आहे. पारणाची वेळ ही एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. हिंदू धर्मात इंदिरा एकादशीला मोठे धार्मिक महत्त्व आहे. इंदिरा एकादशी विशेषतः महत्त्वपूर्ण आहे कारण ती पितृपक्षाच्या काळात येते, जेव्हा हिंदू त्यांच्या पूर्वजांचा सन्मान करतात. या व्रताचे पालन केल्याने मृतांच्या आत्म्यांना मोक्ष आणि नंतरच्या जीवनात शांती प्राप्त होण्यास मदत होते असे मानले जाते. भक्त केवळ स्वतःसाठीच नाही तर त्यांच्या मृत प्रियजनांच्या आत्म्यासाठी देखील भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विधी, उपवास आणि प्रार्थना करतात. हा दिवस पूर्वजांच्या वारसाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्याप्रती आध्यात्मिक कर्तव्ये पूर्ण करण्यासाठी एक स्मरण म्हणून काम करतो. या काळात उपवास आणि भक्ती जिवंत आणि मृत यांच्यातील संबंध मजबूत करतो. पूर्वज समाधानी आणि आशीर्वादित राहतात याची खात्री करतात. इंदिरा एकादशीमध्ये भक्त कठोर उपवास पाळतात. धान्य, कडधान्ये आणि काही पदार्थ वर्ज्य करतात. फळे आणि दुधावर लक्ष केंद्रित करून हा उपवास केला जातो. प्रार्थना आणि नामस्मरण विशेषतः करून केलं जातं. प्रार्थनेत गुंतून विष्णूंच्या नामाचा जप करणे आणि भगवान विष्णूंशी संबंधित शास्त्राचे पालन केल्याने परमात्म्याशी संबंध जोडण्यास मदत होते. तर्पणसारखे जे आपले पूर्वजांसाठी जे तर्पण आहे तर ते केलं जातं. तर्पणसारखे विधी दिवंगत आत्म्यांना सन्मान देण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी केले जाऊ शकतात. त्यांना शांती मिळेल याची खात्री आपण या वेळेमध्ये नक्कीच करू शकतो. इंदिरा एकादशीची पूजा कशा पद्धतीने करायची आहे? तुम्ही उपवास करा किंवा उपवास करू नका तरीही तुम्हाला अशा पद्धतीने एकादशीची पूजा करायची आहे. पहाटे उठायचं आहे, लवकर उठून स्नान करायचं आहे. शुभ मुहूर्तामध्ये भगवान विष्णूंचे किंवा शालिग्रामाला गंगाजलाने स्नान घालावे. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ करून चौरंग ठेवावा, त्यावर श्री विष्णूंची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर गंगाजल, फुले, गंध, अक्षदा अर्पण करावे. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आठवणीने तुळस अर्पण करावी. धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करून श्री विष्णूंची आरती करावी. याशिवाय विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामाचे स्तोत्राचे पठण करावे. पठण झाल्यानंतर गाय आणि कावळ्याला जेवण द्यावे. असं केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळी फुले, वस्त्रे, नैवेद्य अर्पण करावी. या पितृपक्षातील इंदिरा एकादशीला इतकं महत्त्व का आहे? तर असं म्हणतात की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितर तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होत असते.
या दिवशी आपण ज रात्री जमिनीवरती झोपावे. जमिनीवरती झोपणं शक्य नसेल तर चटईवरतीही तुम्ही झोपू शकता. त्याचनंतर तुम्ही या दिवशी इंदिरा एकादशीची कथासुद्धा वाचावी आणि शेवटी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करावी आणि शेवटी क्षमा प्रार्थना करावी. तर अशा पद्धतीने आपल्याला इंदिरा एकादशीची जी काही संपूर्ण पूजाविधी आहे तर ती आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील दारिद्र्य, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, घरामधील शत्रुपीडा, शत्रुबाधा संपावे यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला उद्या तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला संध्याकाळी एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्या दिव्यामध्ये काळे तीळ हे आवर्जून टाकायचे. त्याच्यानंतर सकाळी आंघोळ झाल्यानंतर सर्वात प्रथम भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून सुद्धा तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्घ म्हणून आपल्या पितरांसाठी अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची जी मूर्ती असते तर त्यावरती तुम्हाला दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून ओम विष्णवे नमो नमः म्हणत तुम्हाला हा अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकावन्न वेळेस तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर इंदिरा एकादशीच्या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तुमच्या आजूबाजूला जी कोणती पवित्र नदी असेल, मग ती गंगा, गोदावरी, नर्मदा, सरस्वती कोणतीही असू द्या, तर तुम्हाला त्या नदीमध्ये जाऊन जर आंघोळ करणं शक्य असेल तर आवर्जून करून तिथे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पण ते शक्य नाही आहे तर आपल्याच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू तुम्हाला टाकून आंघोळ करायची आहे. तर कशासाठी आपल्या घरामध्ये जे काही शत्रूंचा आपल्याला त्रास होत असतो बघा, काही अशी लोकं असतात त्यांना आपली झालेली प्रगती ही अजिबात बघवत नाही, तर ती आपली प्रगती खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी, त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला, आपल्या घरादारातील मुलाबाळांना, आपल्या घरातील व्यक्तींना लागत असते, ती नजर निघून जावी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या नकारात्मक शक्ती नष्ट व्हाव्या, त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय चांगलं राहील, नाहीतर मग तुम्ही तुमच्या वेळेमध्ये म्हणजेच एक सकाळी आठ वाजेपर्यंत हा उपाय करा, कारण आठ नंतर जी आंघोळ असते तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते असं आपल्या पुराणांमध्ये लिहिलेलं आहे. पितृपक्षातील इंदिरा एकादशी ही खूप महत्त्वाची आहे. होईल तितके उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला उठल्याबरोबर भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप झाल्यानंतर तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी याचंही पठण करायचं आहे आणि आंघोळीसाठी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत तर तुम्हाला सर्वांना कडुलिंब माहीत असेल. तर ह्या कडुलिंबामध्ये किती आयुर्वेदिक आणि त्याचबरोबर वैज्ञानिक किती दु गुणधर्म आहे सर्वांनाच माहीत आहे. तर ह्या कडुलिंबाची आपल्याला पानं घ्यायची आहेत, थोडीशी घेऊ शकता तुम्ही, पाच, दहा किंवा अकरा घेऊ शकता. आणि गोमूत्र तुम्हाला घ्यायचं आहे. कडुलिंब आणि गोमूत्र याची ही जी दोन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आणि आंघोळ करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.